राम राम शेतकरी बंधूंनो. तर ऑफर, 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 आपल्याकडे आज ऑफर आहे. आणि काय होतं मित्रांनो, बरेचसे मागच्या व्हिडिओला बी तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, पण प्रॉब्लेम असे झाले की काही वेळाने 2 वर्षानंतरही शेतकरी फोन करतो त्या व्हिडिओचा नंबर बघून की ती ऑफर आहे का आणि तुम्ही व्हिडिओ बनवलाय, मग त्या रेटमध्ये द्या. तर काय होतं की प्रत्येक वेळेस त्या तारखेपर्यंत लिमिटेड आहे असं सांगता येत नाहीये, कारण वरून ज्यावेळेस जीएसटी वाढते किंवा ट्रान्सपोर्टेशन वाढतं किंवा वरून काही कंपनीचे किंवा रेट वाढतात, त्यावेळेस त्याच्यामध्ये अपडेट होऊ शकतं. तर याची नक्कीच दखल घ्या मित्रांनो. तर आजची ऑफर आहे ती दसऱ्यापर्यंत आहे आपल्याला, जी लिमिटेड आहे. खूप कमी पैशामध्ये आज तुम्हाला आम्ही हा 7 HP petrol power weeder आहे, ज्याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे, ॲटोक्लच सिस्टम मध्ये आहे आणि सबसिडीज पात्र आहे. हातातून सुटला तर एक इंचही पुढे जात नाही, याला ॲटोक्लच सिस्टम म्हणतात. तर भारतामध्ये कुठेही जर असेल तर आपण ह्याला डिलिव्हरी फ्री करतो. भारतात कुठेही, प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ज्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे त्या ठिकाणी आपल्याला याची डिलिव्हरी फ्री मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत हा 4 फुटाचा रोटर आहे, जो 32 ब्लेडचा आहे, हेवी आहे, तो ऍडजस्टेबल आहे. 1 फूट, 1.5, 2, 2.5, 3, 3.5, 4 फुटापर्यंत आपल्याला जसं पाहिजे तसं ऍडजस्ट करता येतं. याच्यासोबत हा ऍडजस्टेबल रेझर पण आपण देतो, जे की दांड वगैरे सरी वगैरे पाडण्यासाठी. त्यानंतर मी शेतकरी मित्रांनो, हे चाक आहे, चाकामध्ये प्रत्येक वेळेस बदल होऊ शकतो. चाक लोखंडी चाक, चाकजोडी आहे, ती पण याच्यासोबत फ्री आहे. आणि हे ड्रम कल्टिवेशन आहे मित्रांनो, जे की आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही परत पाहू शकता की याचं काम काय आहे. हे कोळपणीचं खूप छान पद्धतीचं काम करतं, कोळपणीसाठी यूज. आणि जर ज्या शेतकऱ्यांना रोटर किंवा वखरणीसाठी पाहिजे त्याचे व्हिडिओ आहेत आपले ड्रम कल्टिवेशनचे, जे की 3.5 फूट, 3 फुटात, 4 फुटात आपण पॉवर विडरला लावून त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे कोळपणीसाठी यूज होणारं ड्रम कल्टिवेशन, चाकजोडी, रिझर, रोटावेटर आणि 7 HP petrol power, जो की सबसिडीज पात्र असणार आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे 30,000 रुपयात मित्रांनो, फक्त 30,000. मशीनची एक वर्षाची फुल वॉरंटी आहे. आणि हे सर्व घेण्यासाठी नक्की संपर्क करा TULJABHVANI MOTORS. धन्यवाद.